सोलापूर जिल्हा मायश्वरी सभा व नीलकंठ सहकारी बँक सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर व सत्कार समारंभ आयोजित केला आहे वर्ष सव्वीसवे रविवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन रोजी वेळ सकाळी दहा वाजता स्थळ लिंगशेट्टी मंगल कार्यालय कस्तुरबा मार्केट जवळ सोलापूर शुभ हस्ते प्रदीप सिंग राजपूत जिल्हा सरकारी वकील सोलापूर जिल्हा न्यायालय कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री ब्रिजमोहन पोपलिया ज्येष्ठ समाजसेवक सन्मानार्थी स्वातंत्र्य सेनानी पुरस्कार हुतात्मा किसन सारडा परिवार कर्मवीर मार्शल रामकृष्ण गणेश राम जाजू परिवार तपस्वी परसरामजी सीतारामजी परिवार देशभक्त अरिनारायण बंकटलाल सोनी परिवार देशभक्त सोनूबाई अरिनारायण सोनी परिवार स्वातंत्र्य सैनिक शंकरलाल देवीचंद जाजू परिवार रक्त महर्षी पुरस्कार श्री अशोक त्रिभुवनदास नावरे रक्त कर्म पुरस्कार श्री किशोर चंडक श्री रवींद्र रोशन बुतडा श्री अरविंद बिसानी श्री प्रकाश मिनियार विद्या विभूषण पुरस्कार अभिजित द्वारकदास बराडिया रुचि प्रशांत बुतडा वैष्णवी गोपालदास बलधवा वैभव गोविंद करवा काजल किशोरी बट्टड सिद्धी मनोज बुतडा अंकित मनोज मुरक्या ऐश्वर्या प्रदीप कुमार नागझा डॉक्टर प्रणव श्यामसुंदर जाजू विशेष सन्मानार्थी धनवी रघुनंदन काब्रा बार्शी श्यामसुंदर बिहानी अध्यक्ष माहेश्वरी प्रसारक मंडळ रवी किरण करवा तहसील अध्यक्ष अध्यक्ष आपले जवाहर जाजू सचिव किरण कुमार राठी कोशाध्यक्ष धनराज नोगझा चंद्रकांत तापडिया कार्य समिती सदस्य विजय जाजू अखिल भारतीय कार्य समिती सदस्य संघटन मंत्री मधुसूदन कालाणी उपाध्यक्ष गोकुळ झवर उपाध्यक्ष गिरीश जकोटिया उपाध्यक्ष ओमप्रकाश साभू, उपाध्यक्ष देवकीनंदन कटोड, संयुक्त मंत्री प्रवीण कुमार चंडक तालुका अध्यक्ष वेणुगोपाल लड्ढा आणि समस्त कार्यकारिणी सदस्य